थोडासा भाग नाही एवढा.
झालं, पण एवढे लोक घेईना तिकडचे.
हां मॅडम, ह्या लसीकरणाबद्दल थोडं सांगा.
म्हणजे आज हे करता का पुन्हा? हे लसीकरण बी सी जी लसीकरण आहे, म्हणजे अडल्ट बी सी जी आणि हे साठ वर्षावरील लोकांना आणि म्हणजे अतिजोखमीचे म्हणजे कमी वजन, ज्यांचं वजन कमी, बी एम आय कमी आणि पहिले पाच वर्षाच्या आत ज्यांच्या घरात क्षयरुग्ण होता त्यांच्या घरातले सगळेच आणि ज्यांच्या म्हणजे घरात ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांना आपण अठरा प्लसला देतो आणि साठ प्लसला सर्वांना देतो.
मग आता आतापर्यंत किती ठिकाणी झाले मॅडम?
आत्तापर्यंत आमचे म्हणजे आत्तापर्यंत सर्व गावांना झाले, बावीस गावांना.
बावीस गावांना. आणि कड्यामध्ये किती ठिकाणी झालं?
कड्यामध्ये संपूर्ण एरिया झाला, फक्त आत्ता या महिन्यातले फक्त दोन ठिकाण राहिले आता.
बरं. साठ वर्षावरील व्यक्तींनी याचा लाभ घेतला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद मॅडम.